अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अरे काळजी करू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. फक्त काहीतरी विचारात राहू नकोस, तर त्यावर कृती करणे सुरू कर. तुझ्या प्रत्येक प्रयत्नात मी तुला यशस्वी करणार आहे. त्यामुळे कृती करणे, प्रयत्न करणे न थांबवता सुरू कर. बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी काही शुभ योगावर आलेला आहे. काही शुभ घडणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते तुमच्या अगदी मार्गात आहे. फक्त तुम्हाला प्रयत्नांनी पुढे जायचे आहे. जे साध्य करायचे आहे ते साध्य करण्यासाठी प्रयत्न करणे न थांबवता ते वारंवार प्रयत्न सुरू ठेवा. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की तुम्ही हरला आहात. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की मी खूप मागे आहे. इतरांच्या सोबत चालण्यासाठी तुम्हाला जी शक्ती लागते, जी काही प्रयत्न लागतात, ते यशस्वी करण्याचे आशीर्वाद देव देणार आहे. फक्त निश्चिंत मनाने पुढे चालत राहा. अगदी कुठल्याही क्षणी तुमच्यासोबत मोठा चमत्कार घडणार आहे. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्या मार्गात आहेत. स्वतःला काही कमी लेखू नका. कधीकधी तुम्ही सर्व बाजूने एकटे पडलेले असतानाही देव तुम्हाला सावरतो, देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि देव तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणतो. जर तुझाही माझ्या या संदेशावर, माझ्या आशीर्वादांवर विश्वास असेल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार कर. कधीही वेळ गेली आहे असे मानू नको. लवकरच तुला एक मोठी खुशखबरी मिळणार आहे. त्यासाठी तुझी निवड करण्यात आली आहे. तू दिसता क्षणी या संदेशाची निवड केली आहे. बाळा, तुझ्या शत्रूंना कशा प्रकारे हरवायचे यासाठी मी तुला युक्ती देणार आहे, ती बुद्धी देणार आहे आणि तुला पुढे नेणार आहे. जर तू त्या आशीर्वादांसाठी, त्या प्रयत्नांसाठी तयार असशील तर होय म्हण. कधीही कोणत्याही कामाचा कंटाळा येत असेल तर भगवंताचे नामस्मरण कर. भगवंताच्या नामस्मरणात तुमच्यासाठी अनंत सुख, आशीर्वाद आणि विपुलता आहे.
तुम्ही जर भरभराटीने भरू इच्छिता तर आताच होय म्हणून ते स्वीकार करा. अगदी तुम्ही आनंदाने भरून जाल इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात तुम्ही पाहत असाल. मला माहीत आहे काही गोष्टी आज तुम्हाला कठीण वाटत आहेत, काही गोष्टी पडद्याआड वाटत आहे, पण तुमच्यासोबत मोठा चमत्कार घडणार आहे. अगदी पुढल्या क्षणाला, पुढल्या मिनिटाला तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. स्वतःला एकटे समजू नका, कारण तुमचा देव तुमच्या सोबत आहे. काही वेळ लागेल, पण हार मानू नका. विजय फक्त तुमचाच आहे. तुम्ही योग्य ठिकाणी ते पाऊल उचलले आहे तर मग मागे वळून परत पाहू नका, कारण मागे पाहणे म्हणजे भूतकाळात रममाण होणे होय. तर तुम्हाला तसे न करता तुम्हाला फक्त आपल्या भविष्यात आणि आपल्या वर्तमानात पावले टाकत पुढे जायचे आहे. वर्तमानासोबत तुमचे भविष्य मी संपूर्णपणे सुरक्षित करतो आणि तुम्हाला आशीर्वादाने भरतो. इच्छा असल्यास श्री स्वामी समर्थ टाईप कर. तुझी इच्छाशक्ती जितकी प्रबळ असेल तितकेच तू नाम, ध्यान आणि जप करशील. मला माहीत आहे की तुझ्या प्रत्येक अडचणी दूर करणारे आशीर्वाद माझ्याकडूनच येत आहे. म्हणून मला माहीत आहे की तू नामस्मरण करणार आहेस. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद सदैव तुझ्या बाजूने कार्य करत आहेत. पुढे जा, कारण मी तुला आशीर्वादाने भरतो. मी तुझ्या रिकाम्या जागा त्या सर्व काही सुखाने, आनंदाने भरतो. जर तुम्ही आज हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या बाजूने मी कार्य करत आहे. तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. स्वतःला एकटे मानून चालणार नाही. तुम्ही आणि तुमचे कुटुंब संपूर्णपणे आशीर्वादासह सुरक्षित आहात याची खात्री तुम्हाला व्हावी म्हणून आजचा हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही जिंकणार आहात, तुम्हीच विजयी ठरणार आहात. तुमचे शत्रू हार मानतील, तुम्ही विजयी व्हाल आणि तुम्ही आनंदी असाल. तुम्ही केलेले प्रयत्न, प्रत्येक प्रयत्नात यशस्वी होण्यासाठी देवाची प्रार्थना करा, कारण प्रार्थना मी स्वीकार करतो आणि तुमच्या दिशेने आनंद पाठवतो.
भरभराट, विपुलता तुमच्या मार्गात आहे. पुढे तुम्ही आशीर्वादित बाळ असाल, कारण तुम्ही आशीर्वाद प्राप्त केलेले असतील. जेव्हा जेव्हा हा संदेश तुमच्यापर्यंत येईल तेव्हा तेव्हा समजून जा की माझे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तेव्हा तुझ्या नात्यांना, तुझ्या आवडत्यांना हा संदेश पाठवायला विसरू नको, कारण त्यांचीही काळजी दूर करण्याचे दायित्व तुझ्यावर आहे. तेव्हा त्यांना हा संदेश पाठव. त्यांच्या मनाला, हरलेल्या मनाला पुन्हा उभारी मिळेल. तुझे सुख वाढू लागतील, तुझी संपदा वाढू लागेल, तुझा आनंद वाढू लागेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना. देवाने तुमची निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. तुमच्या मनातील सर्व काही सकारात्मक जागृत करा आणि तुम्हाला भय, भीती, त्रास आणि क्लेश देणाऱ्यांपासून दूर राहा. देव म्हणतात, मला माहीत आहे की तुम्ही ज्या गोष्टींचा विचार करत आहात त्यात काही तुमच्यासाठी नकारात्मक असू शकते, पण ते सतत तुमच्यासाठी नाही. कारण नाही ते तुमच्यासाठी आले आहे, पण तुम्ही ते स्वतःच स्वीकार करत आहात. म्हणून मी तुम्हाला आज या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की नकारात्मक सोडा, सकारात्मक स्वीकार करा. कधी तुम्हाला वाटेल की ते माझ्यासाठी आहे का, तर नाही, ते सर्व काही सकारात्मक जे आहे ते तुमच्यासाठी आहे आणि जे काही नकारात्मक तुमच्या दिशेने आले आहे ते इतरांसाठी आहे. कारण इतर जेव्हा नकारात्मक विचार करतात तेव्हाच ते नकारात्मक त्यांच्या दिशेने येते. कारण हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्ही जे काही विचार करता त्यानुसार तुमच्याकडे आशीर्वाद पाठवते. तेव्हा लक्षात ठेवा की ब्रह्मांडाकडे तीच ऊर्जा पाठवा आणि चांगले विचार पाठवा जे तुम्हाला हवे आहेत. जर तुम्ही आनंद मागत आहात तर आनंद मिळेल, पण आनंदच पाठवा म्हणजे आनंद येईल. देव म्हणतात, बाळा, कुणालाही दुःख देऊ नको, कुणाच्याही मनाला वेदना पोचवू नको, कारण देव तुला आशीर्वादाने परिपूर्ण करतो, तुला आनंदाने भरतो आणि तुझे भविष्य उज्ज्वल करतो. तेव्हा कुणाच्याही वेदनेंना समज आणि दुःखाला समज. कुणालाही त्रास देऊ नकोस, कुणावरही आरोप करू नकोस, कुणालाही छळ करू नकोस, कारण देव सर्व काही पाहत आहे. बाळा, तू त्यातील नाहीस, म्हणूनच तू हा संदेश ऐकत आहेस.
जे कोणी इतरांचे मन दुखावतात, इतरांना त्रास देतात, वेदना देतात, त्यांच्याही वाट्याला तेच परत हे संपूर्ण ब्रह्मांड पाठवत असतं. म्हणूनच शांत राहा, आनंदी राहा आणि आनंद ठेवण्याचा प्रयत्न करा. जितके तुम्ही आनंद द्याल तितकेच आनंद परत दुप्पट होऊन तुमच्या मार्गात येतील. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा आशीर्वाद तुमच्या सर्वांवर राहो. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य प्रदान हो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.